Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
रायगडमधील पर्यटन स्थळे हाऊसफुल, पर्यटकांना समुद्रकिनाऱ्याची भुरळ, समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची प्रचंड गर्दी, रायगड टुरिझमला बूस्ट, समुद्रकिनाऱ्यामुळे पर्यटनाला चालना. रायगड जिल्ह्याला विस्तृत आणि मनमोहक समुद्रकिनारा लाभला आहे. जिल्ह्यातील विविध समुद्रकिनारे व पर्यटन स्थळावर गर्दी वाढली आहे. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावर शिवप्रेमी मोठ्या संख्येने येत आहेत. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी व नाताळाच्या सुट्ट्यांच्या पर्यटनासाठी पुरेपूर फायदा घेण्यासाठी पुणे, मुंबईसह महाराष्ट्रातील निरनिराळ्या ठिकाणच्या पर्यटकांची पावले जिल्ह्यातील पर्यटन स्थळाकडे स्थिरावली आहेत. रायगड जिल्ह्यातील विविध समुद्रकिनारे व पर्यटन स्थळावर गर्दी वाढली आहे. येथील समुद्रकिनारे, मंदिर, ऐतिहासिक वास्तू, किल्ले, तीर्थक्षेत्र पाहण्यासाठी पर्यटकांसह पर्यटक तसेच शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा ओघ वाढत आहे. यामुळे पर्यटनावर अवलंबून असलेले छोटे मोठे व्यावसायिक, हॉटेल, खानावळी, दुकानदार यांची सध्या चलती आहे. त्यांच्याकडून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विविध ऑफर व स्कीमची लयलूट केली जात आहे. एक जानेवारीपर्यंत शेकडो कोटींची उलाढाल या ठिकाणी पर्यटन व इतर व्यवसायाच्या माध्यमातून होणार आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावर शिवप्रेमी मोठ्या संख्येने येत आहेत. गडावर जाण्यासाठी अनेकजण रोपवेला पसंती देत आहेत. त्यामुळे काही काळ यांनी रोपवेवर रांगा लावाव्या लागत आहेत. राज्यभरातून शाळेतील विद्यार्थी सुद्धा सहलीसाठी रायगड किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात येत आहेत, असे येथील व्यावसायिक अजित औकीरकर यांनी सांगितले. मुरुड आणि अलिबाग समुद्र किनाऱ्याची मजा लुटतानाच पर्यटक येथे असलेल्या मुरुड जंजिरा आणि कुलाबा किल्ल्याला आवर्जून भेट देत आहेत आणि तिथला इतिहास जाणून घेत आहेत. कुलाबा किल्ल्यावर चालत आणि घोडागाडीने जाता येते. नव्या वर्षाच्या जल्लोषात स्वागतासाठी तळ ठोकून नाताळच्या सुट्ट्या आणि नवे वर्ष यामुळे किनाऱ्यावर जल्लोष करण्यासाठी पर्यटकांनी तेथे तळ ठोकून ठेवला आहे. सर्वच ठिकाणची बुकिंग फुल्ल झाली असली तरी देखील काही हॉटेल व कॉटेजमध्ये ऐनवेळी येणाऱ्या पर्यटकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. काही हॉटेलमध्ये नाताळ व थर्टी फर्स्टच्या फर्स्टच्या पार्टीसाठी खास सूट व आकर्षक ऑफर दिल्या आहेत, ज्यामध्ये राहणे व खाण्यासाठी विशेष कुपनची व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.